नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, अकोला कापूस बाजारभाव, सेलू कापूस बाजारभाव, मानवत कापूस बाजारभाव. आज सर्वाधिक कापूस बाजारभाव 8300, 8400, 8500 रुपयापर्यंत पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील इतर उरलेल्या सर्व मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. लेटेस्ट कापूस बाजारासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल तर कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार होत आहे. अमरावती कापूस मार्केटमध्ये 85 क्विंटल अवकाळी 7900 ते 8100 रुपये अमरावती कापूसचा आजचा लेटेस्ट बाजारभाव. सरासरी कापूस बाजारभाव, कापूस मार्केट लेटेस्ट अपडेट अमरावती 81 रुपये. सावनेरमध्ये 3200 क्विंटल अवकाळी 7850 ते 7900 रुपये सावनेरचा कापूस बाजारभाव. सरासरी दर 78.5 ते 79 रुपयापर्यंतचा सावनेरचा आजचा कापूस मार्केटचा अपडेट आहे. देऊळगाव राजा 1100 क्विंटल अवकाळी 8000 ते 8400 रुपये आजचा कापूस मार्केट रेट. देऊळगाव राजा सरासरी दर 80 ते 84 रुपयापर्यंत कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट आहे. काटोलमध्ये 145 क्विंटल अवकाळी 7500 रुपये ते 8000 रुपये काटोलचा आजचा कापूस बाजार सरासरी दर 75 ते 80 रुपयापर्यंतचा काटोलचा आजचा कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील सिंधी सेलू या ठिकाणी लांब स्टेपल कापूस 2250 क्विंटल अवकाळी 8110 ते 8305 रुपये प्रति क्विंटलचा सिंधी सेलूचा आजचा कापूस मार्केट रेट सरासरी दर 81 ते 83.05. त्यानंतर महाराष्ट्रातील हिंगणघाट मध्यम स्टेपल 7000 क्विंटल अवकाळी 7710 रुपये ते 8350 रुपये हिंगणघाटचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 77 ते 83.5 रुपयापर्यंतचा हिंगणघाट कापूस मार्केट रेट. वरोरा शेगाव 132 क्विंटल अवकाळी 7900 रुपये ते 8100 रुपयापर्यंतचा वरोरा शेगावचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 79 ते 81 रुपयापर्यंत वरोरा शेगावचा आजचा कापूस मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील बार्शी टाकळी मध्यम स्टेपल 1755 क्विंटल अवकाळी 8010 रुपयापर्यंत आजचा कापूस बाजारभाव बार्शी टाकळी या ठिकाणी सरासरी दर 80.10 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी RV H4 मध्यम स्टेपल कापूस 1654 क्विंटल अवकाळी 7750 ते 8000 रुपये RVचा आजचा H4 लांब स्टेपल कापूसचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कळमेश्वर 625 क्विंटल अवकाळी 7500 ते 8100 रुपये कळमेश्वरचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 75 ते 81 रुपयापर्यंतचा कळमेश्वरचा आजचा कापूस मार्केट अपडेट रेट आहे. तसेच वरोरामध्ये लोकल क्वालिटी कापूस 338 क्विंटल अवकाळी 7900 ते 8200 रुपयापर्यंतचा वरोराचा आजचा कापूस बाजारभाव 79 ते 82 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.